समोरच्या व्यक्तीनं प्रेमानं रामराम करावा हो, जुलमाचा रामराम करायला त्यांना का भाग पाडावं? मित्र हो, मान सन्मान कधी मागून मिळत नसतो, हिसकावून घेऊन मिळत नसतो किंवा बळजबरीनं तर तो अजिबात घेता येत नसतो. अहो, सन्मान करावा अशी तुमची योग्यता जर असली तर लोक आपोआप तुम्हाला सन्मान देतातच की हो. लोकांनी मान द्यावा अशा पद्धती जर तुमचं वागणं असलं तर लोक तुम्हाला मान देतात, सन्मान देतात. उगी मला मान दे, सन्मान दे, नाही तर तुझ्याकडे बघतो असं म्हणून अशी दमदाटी करून काही कोणी मान सन्मान देत नसतं. आणि तसं समजा कोणी दिला तरी सुद्धा तो खरा नसतो. पण तरी सुद्धा बघा मित्रांनो, आपल्या मायबाप सरकारनं आता एक जी आर काढलाय. जी आर हा जी आर म्हणजे काही लोकहिताचा, लोककल्याणासाठीचा नाही, आमदार खासदार यांच्या मानसन्मानासाठी काढलेला जी आर आहे. विधानमंडळ त्याचबरोबर संसद सदस्यांना सन्मानाची आणि सौजन्याची वागणूक देण्याबाबतचा हा जी आर आहे. आमदार खासदारांना सन्मानाची वागणूक दिली जावी यासाठी काही मार्गदर्शक तत्व सुद्धा या जी आर मध्ये दिली गेले आहेत. प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी या लोकप्रतिनिधींना मानसन्मान द्यावा यासाठीचा हा जी आर. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लोकप्रतिनिधींना सन्मानाची आणि सौजन्याची वागणूक द्यावी. आमदार खासदार यांचं म्हणणं काळजीपूर्वक ऐकावं आणि त्यांना मदत करावी. आमदार खासदार यांच्याशी मोबाईलवरून बोलताना सुद्धा आदरयुक्त भाषा वापरावी. एवढंच नाही, विधानमंडळ संसद सदस्य भेटायला येतील तेव्हा आणि जेव्हा ते परत जातील तेव्हा सुद्धा अधिकाऱ्यांनी खुर्चीतून उठून उभं राहून त्यांना अभिवादन करावं अशा प्रकारचे आदेशच या जी आर मध्ये आहेत. तसं पाहिलं तर लोकप्रतिनिधींचा सन्मान सगळीकडे व्हायला हवा याबाबत दुमत नाहीत. लोकप्रतिनिधी आहेत ते, लाखो लोकांनी निवडून दिलेले ते लोकांचे प्रतिनिधी आहेत, त्यांचा मान सन्मान असायलाच हवा आणि तो कुणी नाकारलेलाही नसतो. पण त्यासाठी का असा जी आर काढावा लागतो? मान सन्मान हा आदराने मिळायला हवा, असा जी आर काढून सक्तीने मिळवला जाणारा म्हणजे तो कसला आला हो मान आणि कसला सन्मान? आदर करावा अशी कुठलीही व्यक्ती समोर आली ना तर त्याला आपोआप मान सन्मान दिला जातो, मागायची गरज नसते. अहो पण हे काय, लोकप्रतिनिधींना सन्मान मिळायला हवा पण सन्मान द्यावा असं वर्तन लोकप्रतिनिधीचं सुद्धा असायला नको का? काही काही लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांना फोन करून चुकीची कामं करायला सांगतात, ती कामं करायला भाग सुद्धा पाडतात आणि मग त्यासाठी अधिकाऱ्यांना दमदाटी करीत कधी शिव्या सुद्धा दिल्या जातात हो या लोकप्रतिनिधीकडून. कधी कधी तर त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांची इज्जत काढली जाते. मग अशा वेळी सुद्धा यांचा मान सन्मान राखायचा का? तो राखला जाऊ शकतो का? शासनानं जी आर काढला म्हणून अधिकाऱ्यांनी यांच्याच शिव्या खाऊन त्यांचा सन्मान करायचा.
काही लोकप्रतिनिधी बेताल वागतात, कमरेला टॉवेल गुंडाळून बनियानवर आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये घुसतात, तिथं एका गरीब कामगाराला बेदम मारहाण करतात. त्याचाही मान सन्मान राखावा का? त्यांनाही मान द्यावा का? बघा, शासनाला जर मान सन्मानाची यांच्या एवढी चिंता असेल तर त्यांनी जनतेशी, अधिकाऱ्याशी, कर्मचाऱ्याशी सौजन्यानं वागा म्हणून या लोकप्रतिनिधींसाठी सुद्धा आणखी एखादा जी आर काढायला हवा खरं तर. पण नाही, एका हातानंच टाळी वाजवली जावी किंवा ती वाजली जावी अशी अपेक्षा सरकार कसं काय करू शकतं? खरं तर अशा जी आरची गरजच नसते जेव्हा तुम्ही स्वतःच इतरांशी सौजन्यानं वागता. समोरच्या व्यक्तीनं प्रेमानं रामराम करावा हो, जुलमाचा रामराम करायला त्यांना का भाग पाडावं? लोकप्रतिनिधी जर सौजन्यानं वागायला लागले तर मान सन्मानाचा हा मागण्याचा, हिसकावण्याचा किंवा बळजबरीनं आम्हाला मान द्या म्हणायचा विषयच येणार नाही ना. अधिकारीच काय हो, कोणी सुद्धा यांना सन्मान दिल्याशिवाय अजिबात राहणार नाही. पण काय तर म्हणे, हे आले की उठा, हे परत निघाले की उठा, यांना अभिवादन करा. नाही, मान्य आहे, करायला हवं, जरूर करायला हवं, लोकप्रतिनिधी आहेत, पण त्यासाठी त्यांचं वर्तन सुद्धा तसंच असायला हवं की नको? प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी आपलं काम तेवढं इमानदारीनं करावं, त्यांनी अशा प्रकारे हुजरीगिरी करावी आणि मुजरे घालावेत अशा अपेक्षा खरं तर असायला नको आहे. मानसन्मान हा प्रेमाने सहजपणे मिळून जातो. बघा, गेल्या काही वर्षात अनेक आमदार खासदाराचे वेगवेगळे प्रताप लोकांनी पाहिलेले आहेत, त्याचे व्हिडिओ देखील सार्वजनिक झालेले आहेत. हे सगळं पाहिल्यावर सुद्धा अशा लोकांना मान आणि सन्मान मिळेल तरी कसा काय? आणि मग तो मिळत नाही म्हणून सक्ती करायची का? आणि मग त्यासाठी जी आर काढायचा? प्रेमाची भाषा खूप सोपी आहे हो. प्रेम द्या, प्रेम घ्या, मान द्या, सन्मान घ्या. नाहीतर मग औरंगजेबाच्या दरबारात सुद्धा पगार देऊन मुजरे करणारे हुजरे ठेवलेलेच होते ना त्यांनी. मग आता तीच पद्धत आजच्या काळात ही आणायची आहे की काय? मित्रांनो, आपल्या महायुती सरकारनं काढलेले या जी आर बद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.